नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. बच्चू कडू यांना मोठा धक्का. प्रहारचे मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल व त्यांचा मुलगा रोहित पटेल यांचा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश. राजकुमार पटेल यांचा विविध पक्षातून पाचव्यांदा पक्षांतर. बसपा, भाजपा, राष्ट्रवादी, प्रहार संघटना आणि आता काँग्रेसमध्ये करणार राजकुमार पटेल पक्षप्रवेश. राजकुमार पटेल यांचा AMRAVATIमध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश. राजकुमार पटेल यांच्या काँग्रेसच्या पक्षप्रवेशाने मेळघाट मतदारसंघात काँग्रेसला मिळणार बळकटी. AMRAVATI जिल्ह्यात सर्वाधिक पक्षांतर करणारे राजकुमार पटेल पहिले व्यक्ती. 2024च्या निवडणुकीत प्रहारकडून निवडणूक लढवल्यानंतर राजकुमार पटेल यांचा भाजपचे केवलराम काळे यांच्याकडून झाला होता पराभव. आतापर्यंत राजकुमार पटेल यांनी 7 वेळा विधानसभा निवडणूक लढवली. यात 3 वेळा मेळघाटमधून आमदार आणि 4 वेळा त्यांचा पराभव. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
आमचे जुने सहकारी, आमचे मित्र राज काँग्रेस पक्षाच्या प्रवेशानिमित्त मंचावर उपस्थित आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, ताई, सुनील भाऊ, बबलू भाऊ.
काय निमित्त आहे, काय सांगा?
इकडे देखो भैया.
हे पक्ष घर वापसी आहे, कारण की माझे वडील काँग्रेसचे पहिले महाराष्ट्रामधला पहिले आमदार मेळघाटचे, आणि मी ज्यावेळेस माझा जन्म झाला त्यावेळेस आजही बघितलं तर माझ्या रक्तात काँग्रेसचंच होतं, कारण मी त्यावेळेस जन्म घेतला होता.
भाऊ, इधर देख के बात करो.
ठीक आहे, कालांतराने आता मी MA B.Ed झाल्यानंतर साहजिकच माझी अशी इच्छा होती की बा मला नोकरी भेटावी म्हणून. अजिबात माझी काहीच इच्छा नव्हती राजकारणामध्ये उतरायचं. पण काय झालं की एकदा एक मोठे नेते मला भेटले, मामराज खंडेलवालजी, हरिशंकर अग्रवालजी यांनी मला बोलावले. त्यांनी प्रतिभाताईशी भेटायला चला असं विनंती केली. मी गेलो होतो त्यांच्यासोबत. मला वाटले की मी क्वालिफाईड आहे तर मला काहीतरी हे मी माझे वडील काँग्रेसचे आमदार होते, मंत्री होते, तर या मलाही मेळघाटची सेवा करण्याची संधी मिळेल असं मला वाटलं होतं. पण त्यावेळेस त्यांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. डॉक्टर देवीसिंग शेखावतजी त्यावेळेस होतं, त्यांनी ताईशी भेटत दिली नाही आहे आणि मामराजी खंडेलवाल आणि हरिशंकर अग्रवाल ते नाराज झाले. आणि ठीक आहे बेटा म्हणे, आता तुम्हाला जे करायचं असेल ते करा म्हणे. मी चालला गेलो परत.
योगायोग नोकरीचा विषय होता, पण त्या नोकरीच्या विषयामध्ये काही नोकरी जमलेलं नाही आहे आणि तिथूनच मग BSPने मला कॅप्चर केलं. आणि माझ्या मनात ते होतं की आता नोकरीही नाही आणि काही नाही, तर आता काही ना काही केलं पाहिजे आपण, म्हणून मी लढलो. त्यावेळेस मी मात्र 1994-95मध्ये मी 1700 मतांनी पडलो. त्यावेळेस मग एक सरपंचही माझ्यासोबत नव्हता, पूर्ण काँग्रेसचे काढत. आणि मी 32,000 मते घेतलं होतं आणि त्यावेळेस समथिंग आणि 35,000 काही मतं पटल्या गुरुजी घेताना पटल्या गुरुजी निवडून आलो. नंतर मला दुसऱ्या वेळेस भारतीय जनता पार्टी यांनी मला संधी दिली. त्यानंतर मी राष्ट्रवादीत गेलो. राष्ट्रवादीत पण मी फारच कमी मतांनी पडलो. मग नंतर प्रहारमध्ये गेलो. आता मला असं वाटलं की आता काँग्रेस सध्या सत्तेत नाही आहे आणि मी लालची पोटी काही काँग्रेसमध्ये आलेलो नाही आहे, कारण मला माहीत आहे की मी गेल्यानंतर मला काहीच भेटणार नाही. पण मला एवढं माहीत आहे की मेळघाटमध्ये आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत आम्ही जिंकू शकतो. कारण माझ्या आतापर्यंत या 30-35 वर्षात जे कार्यकर्ते, जे सहकारी माझ्यासोबत होता त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे आणि त्या हिशोबाने मी या पार्टीत आज मी घर वापसी केलेलं आहे.
पक्ष सोडणारा नेता म्हणून सोशल मीडियावर आपल्या विरोधात टिप्पणी सुद्धा केली होती. काय उत्तर आहे यावर?
मला हे सांगा, ज्या वेळेस काँग्रेस पक्ष सत्तेत होता, मी लहानसा होता, मी मोठा झालो, पण त्यावेळेस मला काँग्रेसचे एकही नेता घ्यायला तयार नव्हता. आणि ज्या ज्या लोकांनी माझ्यासोबत जे व्यवहार केलेला आहे तो काँग्रेस सोडून बाकीचेच माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होता, बाकीचेच माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होता, माझ्या कॉन्टॅक्टमध्ये काँग्रेसचे नव्हता. तो एक पहिला काळ होता की जो मामराज खंडेलवाल हरिशंकर अग्रवाल यांनी मला सोबत नेला होता. त्यावेळेपासून कोणी माझ्याशी कॉन्टॅक्ट केलेलं नाही, कोणी आलेलं नाही आहे. 2014-15मध्ये सुनील भाऊंनी प्रयत्न केला होता की विलासराव देशमुखासोबत चला म्हणे तुम्हाला काँग्रेसची तिकीट देतो, पण योगायोग तो सुनील भाऊलाच तिकीट भेटला नाही आणि तो मुकला. मागच्या वेळेस बबलू देशमुख यांनी मला AB form पाठवला, पण तो कोणतं ना कोणतं कारण निमित्त येऊन तो सगळे जे संधी होता ते संधी मुकला गेला आहे.
तुम्ही म्हटलं होतं की मी बच्चू कडूंना कधीच सोडणार नाही. आता तुम्ही म्हटलं होतं की बच्चू कडूंना केव्हा सोडणार नाही.
हां,
तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही शिवसेनेकडनं, शिंदे गटाकडनं, तेव्हा तुम्हाला बच्चू कडूंनी उमेदवारी दिली 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये. आता तुम्ही बच्चू कडूंची साथ सोडलेली आहे.
पहा, मी आता काँग्रेसमध्ये आलेलो आहो.
मी फक्त आमचे जे जे माझ्या जे सोबतचे सहकारी आहे, पण त्यांचा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायतमध्ये त्यांचं काम व्हावा. कारण मला ना आमदारकीमध्ये इंटरेस्ट आहे ना खासदारकीमध्ये इंटरेस्ट आहे. माझी वय झालेली आहे 64 इयर आणि मी एक प्रामाणिक व्यक्ती आहे. प्रामाणिक म्हणजे कसं, मी या खुर्चीवर बसल्या तर मग मी सगळ्यांच्या सेवा करेन आणि नाही तर मग मी बसतही नाही. स्पष्ट मत आहे. मला आमदारकी नको, मला खासदारकी नको, काही नको. मी तुम्हाला फक्त निवडणुकीपुरते मदत करतो मी तुम्हाला आणि निवडून आणतो, हा माझा सिद्धांत आहे.
आता यानंतर काँग्रेस पक्षाचं पुन्हा पक्षांतर आपण करणार का? काही कालांतरानं पुन्हा याच काँग्रेस?
माझी वयानुसार मानसिक स्थितीच नाही आहे की मी आमदार व्हावा आणि खासदार व्हावा. आमदार खासदार व्हावा ही माझी इच्छाच नाही आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं की माझे वय 64 झालेलं आहे. माझ्याकडून जास्त धावपळ होत नाही आहे या वयानुसार. नाही ते बाकीचे जे व्यक्ती आहे की तो एका पाय.